वा वा वा, गावांची मस्त गँग भले रे एकदम. वा वा, भारी शेकोटी पेटवली थंडी. आला घनी थंडी पडली रे आमचा, जाम थंडी पडली रे, वाट लागली साहेब थंडी जा कुरकुर कुरकुर करत आहे. अरे शिवलाल शिवलाल मा मित्रा मित्रा ये ये भ भ भ ये शेकोटी मस्त की दग्गी दग्गी जरा मस्त की ये गरम हो गरम हो जरा मस्त की शेकोटी मोबाईल शेकोटी पेटवली मी. हा ये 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 ये. अरे नको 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 नको, बरं बाहेरची बघलं बरं काय कोण बरं आग पेटून बसले, त्यासाठी मी आलो बरं बघायला. बघलं सर्व आपलीच गावातली गँग आहे बसलेली. वा वा, मस्त चांगलं काम चाललंय एकदम मस्त की शेकोटीची गरमागरमी चालली एकदम.
अरे शिवलाल शिवलाल मी पण तेच बघू आलो बरं. अं, शेकोटी पेटून कोण बसले आणि मी पण तेच बघायला की बरं आपलीच गँग आहे सर्व. हा, मस्त मस्त वा, एकदम मस्त वा आलो होता एकदम शेकोटी भारी पेटवले पण. वा वा, हे कुड्या कुड्या कडे आणल्या कुड्या एकदम कुड्या को- को- कोणत्या कोणत्या कुड्या आणल्या?
अरे होय होय डेनके काका, डेनके काका, अरे तुला माहिती आहे ना आपला एकच वाडा फेमस आहे, कुलदीप शेवाड्यांच्या कुठे आणले, कुलदीप शेवाड्यांच्या. कुलदीप काका वाड्यान गेला म्हणजे कुठे भेटल्याच पाहिजे आपल्याला. तर मी कुठे बिडी सोय केली मस्तपैकी, आग पेटवली बरं आपली सगळी गावांची गँग येऊन बली मस्तपैकी. अं, ते म्हणा डोकरं हान, जवान हान, म्हातारा हान, सगळं हान. या या डेनके काका, डेनके काका या या, बसा बसा या बसा या बसा या. मी उठतो उठतो ये, मग तुम्ही क- कशाला उभे आहेत? या बसा या. हो शिवला काका या बसा या.
अरे नको नको रे, मी चाललो घरी, चाललो घरी चाललो. बरं बघले कोणी शेकोटी पेटवली ते बघण्यासाठी आलेलो फक्त. चाललो चाललो जातो जातो.
चला चला मित्रमंडळी, अं, आजोबा, अं, भाऊ भाऊ लोक, आजोबा, जीवन गजनी, अं, मामा, असं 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 मी जाते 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 मी. अं, नंतर नंतर परत कहू शेकोटी पेटून येणे येणे. आता आता नको, काम आहे जरा मला काम आहे. एवढा एवढा राष्ट्र ना काम तुला एकानी भकानी शिवलाल ये गप्पा गोष्टी करते ये भये कुठं चाललं दोघुवा हो डेनके ये शिवलाल ये भये भये. नको नको, आम्ही जातो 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 चाललो मी बा.
अरे आजोबा आजोबा काय ज- प- ज- जुन्या कालीनची गोष्ट करू गोष्टी बिष्टी काय सांग जुन्या कालीनची जरा आम्हाला मस्त थंडी बोला जरा गप्पा गोष्टी करा का नाही काय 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 अं, बस मस्त शेकोटी एकदम वा वा भारी शेकोटी झाले पण काही ग- ग- गप्पा गोष्टी चला करा का नाही जरा.
अरे आजोबा आजोबा काय बोला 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 काय जुन्या काळी जरा गोष्टी बिष्टी आहे जरा भुता बिता जरा गोष्टी आहे मस्त की रात्र झाली मस्त शेकोटी मजा पण आहे जरा भुता गोष्टी आहे भुता गोष्टी आहे मला भुता गोष्टी आवडतात.
राजोबा आजोबा बोला ना बोला ना मस्त की आम्हाला जरा मजा वाटेल तुमची जुने कालीनची कहाणी ऐकवायला. अरे पोरंदो पोरंदो काय गोष्टी सांगू तुम्हाला आता काय विहरलो सगळं र मेमरी काय खलास झाली आपली. ऐंशी पंच्याऐंशी वर पाहिजे पार झाला आपला आता. आता कडक गोष्टी लक्षात राहतात रा पोरंदो काय सांगू तुम्हाला गोष्ट. अरे होय होय आजोबा आजोबा बारकी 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 गोष्ट आहे ना जरा छोटी छोटी म्हणजे बारकी पण छोटी गोष्ट एकदम छोटी गोष्ट काय तुला ना आम्हाला.
चल पोरुंदो, तुमची इच्छा आहे तर एक गोष्ट सांगते मी तुम्हाला. आता तुम्ही मस्तपैकी शेकोटी पण पेटवली, कुड्या बिड्या आणल्या, खूप मेहनत घेतली तुम्ही शेकोटी करती. आमच्या थंडी पण घनीच पडली ना र. आता काय तर रक्त जरा हे झालं ना आपलं, आता वय झालं तर मला घनी थंड लागते, पण आता शेकोटी रंबवलो ना तर जाम भारी वाटलं म्हणा, बरं वाटलं, अंगाला उपजही आली. तर तव तव आमची कालन लाईट्या बिट्या काय नव्हत्या ना, आम्ही तो दिव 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 वापरो दिव आपलं ते माहिती ना, रॉकेलचं दिवं ते वापरो. तर मी जरा लहानच होतो म्हणजे हाईल तो मी कितवीला हाईल बरं, सातवी आठवीला हाईल तो मी आसपास. तर मी गेलतो आमचे मावशी घरा, मावशी घरा गेलतो. तर मी मावशी घरा गेलतो तर माना बोललो ते वस्ती रे, पण मी काय वस्ती रेलो नाही, मी वस्ती रेलो नाही ना. तर माना जाम म्हणजे जबरदस्ती करीत होतो, जेवलं तुम्ही आता वस्तीच राहता एवढी बरा कट पोरत जाते एकटा सुनसान ना कालोख, तो काय लाईटा बिट्या असते नाही ना, लाईटा बिट्या काय नव्हत्या. तर कालोख किती एरिया सगळा. तर मला कवडे जण आमचे मावशी मावशी सगळे नांगलं वटच झोप आज जाऊच नको करा, तर हक्काची उठल्यावर जा. तर मी काय ऐकलं नाही, मी धाडशी माणूस पहिल्यापासून, एकदम खतरनाक माणूस पहिल्यापासून, एकदम धाडशी माणूस. तर मी निघालो मग रातच्याच निघालो. त्यांनी ते मला जाम समजवलं, पण मी काय ते ऐकलं नाही. निघलो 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 जाम निघलो न येतं येतं रस्त्याला मी आलो, दोन तीन किलोमीटर आलो मी आसपास, गाव होतं चार पाच किलोमीटर दूर तहीन, तर मी दोन तीन किलोमीटर आसपास आलो. आलो तर मला कोलं अड्डावं लागलो, थोडं कोलं अड्डावं लागलं मी जाम मा म्हणे थोडं भीतीचंही वाटलं रे, कोलं बिलं जाम अड्डावं लागलं. बरं मी म्हणून का ते मावशी जरा वस्ती राहिलं तर बरं झालं यो. मग काय करू काय करू, आता आलो तर चाल मारलीच पुढं, मग चाल पुढं मारली तर काय पुढं बघेल तर काय बाबा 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 सफेद वहाटा फिरते वर्षीन गोल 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 गोल. अरे मला घाम फुटला, मात पाय सगळं सून पडलं, म्हणजे गार पडलो मी. आता करू काय करू काय मी, रस्ता कालो किट काय दिख पण नाही. मी हनुमाना नाव गिळलं ना, जे धाव मारली धाव मारली धाव ठोकली, जाम पल्लो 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 जीव घेऊन पडलो. घरा गेलो, असं घरचे विचारतं काय झालं काय झालं, तर तिला सांगितलं की घ्यायला ह्या सफेद वहेटा ह्या आकाशान गोल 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 फिरत होता. मी डोळ्यासमोर भूत बघलो भूत बघलो. हे हे साब माई अवस्था खराब झाली, साप अवस्था खराब झाली रे बापा बाबा काय बोलू. हे करून करून मी शेवटी मग हा पाणी बिनी पाजला घर शेव मी. हा पण अख्खी रात झोपलो नाही, म्हणून ते भूतच दिखत होतं, सफेद कपड्याला भूत दिखत होतं. हा ही कहाणी होती माई जीवनात घडलेली एक खरोखर शपथ सांगते, जाम मोठी कहाणी होती. मी नशीब वाचलो नाही तर मी आता आवडी वय पण काढल्या ना ती मी जवानीनच गेला येऊ. तर काही वाटली कहाणी बाबा, खरोखरची कहाणी आहे, सत्य घटनेवर आधारित.
अरे बापरे बापरे बापरे, लय डेंजर डेंजर लय डेंजर कहाणी. मला तर ऐकूनच अं, भीतीचंही वाटली, भीतीचंही वाटली बाबा बाबा. हा तुम्ही कमाल केली ते टायमान बाबा, ते टायमान तुम्ही कमाल केली. तुम्ही काय जीव वाचवला तुम्हालाच माहिती आहे. हा, ते टायमान म्हणजे लाईट बिटे जास्ती नव्हतं तर भूत काल जाम होता ते टायमान, भूत बित जाम निघाई कटकट. हेच त्या वार वेल झाले ना का ते टायमान माणसाला बरं अरगट आहे ती. बाबा बाबा तुम्ही तर लयच भारी काम केलं, आजोबा पण मानवा लागेल.
अरे वेळेला कोण बोलाल? अरे भूता कपी नाही, भूत अजूपर्यंत हान अजूपर्यंत हान. गँग भले गँग भले बारी भर भले भाई आमची, पण याला का मी दिखणार नाही. मी गायब आहे गायब आहे. याला काय अंग होता भूतान मायाक बिजू का हे आग बिजू का? आता मी शेकोटी बिजू देताम. नको नको, जाऊ दे चल, जाऊ दे चल. मी चांगला भूत आहे एकदम. आजोबाला देखील तर भूत ते मीच आहे, मीच आहे भूत ते. मी अख्खी जगाला फिरते भूत.
हो ना हो ना, ते काल एकदम बुथ जाम टेन्शन होतं, लाईटे बिटे काही नव्हतं ना. आता पकड दिखतं का बुथ बिथं काही नाही आता. सगळी बुथ बिथं लाईटे बिटे आल्या ना, सगळी बुथ गायब झाली आता.
अरे वेड्यांनी वेड्यांनी तुम्हाला कोण आणील भूत आजूपर्यंत हान, समजलं का? मी चांगला भूत आहे म्हणून काय कोणाला काय करीन नाही. मी तर आता मी तमाशा दाखविला. <laughs> आजोबा काय पण मग तुमच्या जीवनात जी घडेल ती घटना तुम्ही सांगितली आम्हाला. खरं खरंच जाम जबरदस्त बाबा, लय डेंजर लय डेंजर, एकदम खतरनाक गोष्ट आहे बाबा ही तुमच्या जीवनात घडलेली घटना आहे बापा. मला ऐकून तर तुम्ही काय जीव वाचवलं ते बटन आम्ही तर भूत बघलं ना डोळ्यासमोर, पण तुम्ही जे स्वतः ते टाइम भूत डोळ्यासमोर बघलं तुम्हालाच माहिती काय तेव्हा परिस्थिती येईल तुमची बाबा. हा बाबा खतरनाक खतरनाक रे बाबा, नशीब तुम्ही वाचलं.
अरे आपला आजोबाच खतरनाक आहे. आपला आजोबा एकदम अं, डरपोक नाही आपला आजोबा, एकदम खतरनाक माणूस आहे आपला आजोबा. नुसती नाही एवढी वर्ष काढली, समजलं का? आजोबा एकदम एक नंबर न कडकाडी आहे, एकदम मजबूत माणूस आहे. जवळ ऐंशी वर्ष पार झाला तर आपला आजोबा एकदम टकाटक आहे, एक नंबर टकाटक मध्ये आहे.
अरे पण ती बी खरी गोष्ट आहे, आजोबांनी सांगितली एक नंबर गोष्ट आहे ना, ते जीवन घडलेली अ, सत्य घटना आधारित गोष्ट आहे. पण मनातला बाद झा झाला म्हणजे की आपल्या आजूबाजू हे साईडला वरती काहीतरी उद्योग म्हणा अ, काहीतरी साया झा वाटला म्हणा, म्हणजे हा बाद झाला म्हणजे नक्की काही माहिती नाही आहे. मला हे वाटलं की आपल्या आजूबाजूला काहीतरी भूत हरकस काहीतरी होतं म्हणजे हे वाटलं म्हणा. आता काय माहिती काय होतं, पण मला हे वाटलं, पण काही कोणाला दिखलं नाही, पण मनात हे वाटलं म्हणजे की आपल्या आजूबाजूला काहीतरी आलतं. अरे जीवन जीवन दारू तर दारू मी पिले पावशेर ना, तुला सडली काय, तुला सडली काय तू दारू? हा अरे काय जीवन गोष्टी करते भूतान काय जगन भूत बितं काय नाही मिळत आता, गेली भूत बितं दिखतं कोणला, दिखतं का भूत कोणला? हा मनगडन कहाणी आणि पण ती आजोबा टायमांची ती खरोखरची कहाणी आहे. आताचे कोण आता कोण दिखतं का भूत? आता कडं दिख भूत दिखत नाही. अरे मला त्या भात झाला, मी काही नक्की नाही बोललो की मला भूत दिखलं आहे. मी बोललो म्हणा भात झाला आहे, अं, भात भा भास काय होते माणसाला, तर मला पटकन भात झाला पटकन. अं, बिजा काय नाही सखाराम काका. अरे काय बोलतो तू बाबा, तू मला पिल्ली ना खरं खरं, तू काय बोलताला पद्धतच नाही मिला.
काय पण का- काय तर पण हा शेकोटीला एक नंबर मजा आली, मस्त कहाणी आणि एकदम मस्त आपण गप्पा गोष्टी केल्या. अं, मस्त वाटलं म्हणजे सगळे एकत्र बघून. आता आपण नेक्स्ट टाइम मस्तपैकी बघू, नेक्स्ट टाइम काय मस्तपैकी बनवू, मस्तपैकी चिकन बुचिंग बिचिंग काय बनवू मस्तपैकी. नेक्स्ट टाइम मस्त शेकोटी पेटवला, मग मजा आणखी परत. न काय थंड बिंड आणू किंवा दारू दारू पित नाही, दारू बाबा बंद केलं बा, दारू नको दारू नको, पार्टी दारू पार्टी करवास नाही, दारू पार्टी काय व्हिडिओ जास्त कोणी बघित नाही दारू पार्टी व्हिडिओ, त्यासाठी दारू पार्टी आता व्हिडिओ बनवू आपला आपले मस्त साधाच व्हिडिओ बनवू मस्तपैकी.
हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली. एवढाच व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच कार्टून कॉमेडी व्हिडिओ पाहण्यासाठी एक धडाकेबाजी चॅनल नक्की भेट द्या. Thank you so much YouTube family. आणि तुम्हाला थंडीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी थंडी, मस्तपैकी थंडी.